Three, start.
नमस्कार, मी चित्रकार प्रेम राधाबाई बाबू माने, संत तुकाराम महाराजांची पवित्र भूमी श्री क्षेत्र देहूगाव येथून आलो आहे. आज पत्रकार भवन पुणे येथे एका गंभीर विषयावर मी आपल्याशी पत्रकार परिषदेतून संवाद साधणार आहे. पत्रकार परिषदेला सुरुवात करण्या अगोदर संत तुकोबारायांच्या एका सुंदर अभंगाने आपण सुरुवात करूया. संत तुकाराम महाराज एका अभंगात म्हणतात की सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमता. आपल्या मनाला जे सत्य माहिती आहे त्याला पुराव्याची, आधाराची आणि बहुमताची बिलकुल गरज लागत नाही, असं तुकोबारायांचं म्हणणं आहे. आणि या तुकोबारायांच्या या अभंगाच्या आधारावरच आजची ही पत्रकार परिषद आहे. अत्यंत गंभीर विषयावर मी आपल्याशी संवाद साधणार आहे. गेली 5 वर्ष झालं या गंभीर विषयाचा मी पाठपुरावा करतोय आणि तो विषय आहे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी साहेब यांच्या आदेशाचा महाराष्ट्रातील काही राजकीय सरकारी पक्षातील पदाधिकारी आणि बँका या त्यांच्या आदेशाचा अपमान करतात. मोदीजींच्या आदेशाचा अपमान झाल्यामुळे समाजापर्यंत मोदीजींच्या योजना पोहोचत नाहीत आणि त्यामुळे मोदीजी समाजामध्ये बदनाम झालेले आहेत. आणि समाजातला तरुण आज बेफाम झालेला आहे की त्या आजच्या तरुणाला अर्थसहाय्याची खूप गरज आहे, उभारी घ्यायची असेल, जगायचं असेल, जीवन सुखी करायचं असेल तर. आणि हे सगळं अर्थसहाय्य मोदीजी 10,000 पासून आज समजून घ्या, अगदी कमीत कमी 10,000 पासून ते 100 कोटी रुपयापर्यंत तरुणांसाठी त्यांनी कर्ज उपलब्ध करून दिलेलं आहे. आपल्याला हे सगळे सोशल मीडियावर उपलब्ध आहे, आपण तपासून पाहू शकता. आणि त्याच योजनांचा मी गेली 5 वर्ष अभ्यास करतोय. मुद्रा योजनेतून मी कर्जही घेतलं, झेरॉक्स पेपरवरती 4 लाख रुपये कर्ज घेतलं. कोरोना काळात फार भयंकर परिस्थिती आणि माझा उद्योग गडबड घ्यायला आला, बंद पडला. कोरोना काळामध्ये 2020ला मोदीजींनी कोरोना पॅकेज जाहीर केलं, आत्मनिर्भर भारत योजना जाहीर केली आणि त्या योजनेतून मी नव्याने उभारी घेण्यासाठी बँकेकडे 1 कोटी रुपयाची कर्ज मागणी केली. त्यापैकी बँकेला म्हटलं की 10 लाख रुपये मला तातडीने द्या, माझा व्यवसाय पुन्हा मला उभा करता येईल. बँकेने ती मान्य केलं. पुणे जिल्ह्याचे एक मोठे ऑफिसर आले होते, त्यांच्यावर माझी फायनल 14 ऑगस्ट 2020ला फायनल मिटिंग झाली आणि मला 10 लाख रुपये तातडीने देतो म्हणाले आणि 3 दिवसांनी माझ्या बँकेने कर्ज नाकारलं, बँक मॅनेजरने. त्या गोष्टीचा आजपर्यंत मी पाठपुरावा करतोय. बँकेने हे कर्ज नाकारलं. त्यानंतर माझ्या दिव्यांग बाळाचं 100% दिव्यांग बाळ, वय वर्ष 25, जिल्हा परिषदेने त्याला 1.5 लाख रुपये दिलेलं कर्ज तेही बँकेने नाकारलं, देहूगाव शाखेच्या बँकेने. त्यानंतर प्रधानमंत्र्यांची स्वनिधी योजना 10,000 रुपयाची होती, मी म्हटलं ती सुद्धा मी घेणार, मोदीजींची योजना आहे, ती सुद्धा घ्यायची. मिसेसच्या नावावर, माझ्या धर्मपत्नीच्या नावावर ती योजना मागितली. 2 महिन्यानंतर अपमानास्पद बँकेने वागणूक दिल्यावर कर्ज मंजूर केलं 10,000 रुपयाचं. तरी मी बँकेचा पाठपुरावा सोडला नाही. पुन्हा 2024ला माझ्या मिसेसच्या नावाने मुद्रा योजनेतून 2 लाख रुपयाचं कर्ज मागितलं.
अगदी त्याला साधे पेपर लागतात, त्याला प्रोजेक्ट रिपोर्ट लागत नाही, फक्त तुमची ओळखपत्र आणि एक कोटेशन लागतं. तेही बँकेने द्यायचं कबूल केलं. बँकेच्या ऑफिसरनी व्हिजिट केली आणि तेही बँकेने एक महिन्याने नाकारलं. 2024ची गोष्ट आहे. अशी माझी 4 कर्ज प्रकरणं बँकेने नाकारली. माझी अत्यंत आर्थिक परिस्थिती वाईट झालेली आहे. बँकेने आणि सरकारी पक्षातल्या राजकीय पदाधिकाऱ्यांनी माझी कोंडी केली आहे, ह्याच्यातून हे दिसून येतं. दुसरी गोष्ट, ह्याच्या पाठीमागं आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या आदेशाचा आणि योजनांचा अपमान होतोय का? मग हे कोण करतंय? जर सरकारी पक्षातील विकसित आत्मनिर्भर भारत कसा होणार? आता हा प्रश्न मला थेट मुख्यमंत्री देवाभाऊंना विचारताय. देवाभाऊ आमचे भाऊ आहेत, मुख्यमंत्री जरी असले तरी सामान्य तरुणांसाठी ते एक आधार वाटतात मला. आणि आज मी त्यांनाही 12 सप्टेंबरला पत्र लिहिलं होतं, 12 सप्टेंबर 2025ला, की मुख्यमंत्री देवाभाऊ आमची ही सगळी व्यथा आहे, 5 वर्षापासून मी पाठपुरावा करतोय. त्यांना ईमेल केला ह्या सगळ्या गोष्टीचा आणि तुम्ही 15 तारखेपर्यंत माझ्या ह्या व्यथेची दखल घ्या. त्यांनी कुठली दखल घेतली नाही. 17 सप्टेंबरला मोदीजींच्या वाढदिवशी मला मोदीजींचं हे सुंदर चित्र प्रकाशित करून शुभेच्छा देऊन लक्षवेधी चित्र आंदोलन देहूमध्ये करावं लागलं. आज 15 दिवस होऊन गेले, त्याचीही दखल कोणी घेतली नाही. मग आता माझ्याकडे पर्याय काय आहे? आजच्या तरुणांकडं 5-5 वर्षे जर सरकारी पक्षातील अधिकारी, बँक अधिकारी, मुख्यमंत्री दखल घेत नसतील तर माझ्यासारख्या तरुणांनी करायचं काय? एवढी सुंदर चित्र आहेत, काय करायचं? आर्थिक विवंचना असल्यावर ही चित्र मी काय रस्त्यावर मांडायची का? देशाच्या प्रधानमंत्र्यांचं एवढं सुंदर चित्र कुठे ठेवायचं? हा मोठा प्रश्न पडला आहे. आणि पुन्हा एकदा पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवाभाऊंना माझी विनंती आहे की आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो, माझ्या व्यथेची दखल घ्या. तुमच्यापर्यंत हे पोहोचलं असेल नसेल मला माहित नाही, पण मी तुमच्यापर्यंत पाठपुरावा केला हे सगळं पोहोचवण्याचा. आजच्या पत्रकार परिषदेच्या पत्रकार मायबापांनी हा माझा गंभीर विषय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यापर्यंत पोहोचवावा आणि उद्यापर्यंत म्हणजे 5 ऑक्टोबरपर्यंत मला तुम्ही माझी दखल घेतली आहे असा निरोप द्या, असा माझ्यापर्यंत तुमची माहिती आली पाहिजे. नाहीतर 6 ऑक्टोबरला मुंबईमध्ये मंत्रालयाच्या समोर अर्धनग्न चित्र आंदोलन करणार. मोदीजींची सुंदर चित्र ठेवणार मंत्रालयाच्या समोर आणि अर्धनग्न करणार. आता तुम्ही नग्नच केलेलं आहे आम्हाला. माझं एक बँकेने आर्थिक कोंडी केल्यामुळे माझं 25 वर्षाचं दिव्यांग बाळ उपचाराअभावी तडफडून मेलं. माझी प्रपंचिक घडी सगळी विस्कटलेली आहे, घराचा सगळा सत्यानाश झालाय, प्रपंचाचा सत्यानाश. तरी मोदीजींच्या प्रेरणेने मी देशसेवेचं काम करतोय, तरी अशी चित्र तयार झालेली आहेत. मी कशी केलेली आहेत मलाच माहिती आहे. पैसा प्रत्येक गोष्टीला लागतो आणि मला आज आर्थिक आधाराची उभारीची खूप गरज आहे. देवाभाऊंनी स्वतः आर्थिक मला मदत करावी 1 कोटी रुपयाची, नाहीतर त्यांनी बँकेला हमीपत्र द्यावं की आमच्या कर्जासाठी, की बाबा या चित्रकाराला कर्ज द्या, त्याची हमी मी घेतो. देवाभाऊंनी जर हमीपत्र माझ्या कर्जासाठी घेतलं तर बँक एक दुसऱ्या दिवशी मला तो चेक आणून देईल.
आणि अशी मी देवाभाऊला विनंती करतो, पत्रकार मायबापांनी माझ्या या विषयाची गंभीर दखल घ्यावी. हा माझा एकटा चित्रकार प्रेम मानेचा विषय नसून देशातल्या तरुणांचा हा विषय आहे. देशातल्या तरुणांना उभारी देणारा हा विषय आहे. मोदीजी जे जे देशासाठी करतात ते ते तरुणापर्यंत पोहोचलं पाहिजे, तरच मोदीजींचं खरं रूप तरुणांना कळेल. म्हणजे मोदीजींच्यावर कोणी टीका करणार नाही, मोदीजींची बदनामी होणार नाही, मोदीजींचा अपमान होणार नाही. आणि याची सगळी जबाबदारी आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्यावर आहे. त्यांनी जर दखल नाही घेतली माझ्या या